मी बनवणार आहे इथं. चला मस्तपैकी चमचमीत रेसिपी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आज व्हिडिओला सुरुवात करते. तर कसे आहात तुम्ही? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर चला मी इथं गॅस पेटवून कढई ठेवली, त्यात तेल टाकले, राई टाकली, जिरं टाकलं, एक बारीक लांब कापलेला कांदा टाकला, टमाटे टाकले. तर चला छान मस्त असं परतून घेऊया. मस्तपैकी इथं असं आपले कांदे आहे ना असं बदामी कलरचे होईपर्यंत आपल्याला मस्तपैकी असं परतून घ्यायचे. तर चला कांदे मस्तपैकी असे इथं आता आपले परतून झालेले. मस्तपैकी लालसर परतून झालेले. तर चला मी इथं आहे ना अद्रक, 2-3 हिरव्या मिरच्या, लसूण मस्तपैकी आणि जिरं मस्तपैकी पेस्ट करून घेतलेली. तर ती पेस्ट आपल्याला यात घालायची आहे. याच्यामध्ये अर्धा कांदा, 2 मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचा तुकडा असं मी पेस्ट बनवून घेतली होती. आणि थोडंसं जिरंसुद्धा मी यात मिक्स केलेलं आहे वाटणमध्ये. तर ते मस्त असं वाटण करून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी इथं आता आपल्या मी इथं टाकून दिलेलं आहे. तर चला मस्त ते पण छान मस्त असं आपल्याला परतून घ्यायचे. बघा पूर्णपणे मस्त असे परतून घ्यायचे. तर चला आता आपल्याला इथं टाकायची फिक्कट चटणी, त्यानंतर थोडीशी तिखट चटणी, त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आपल्याला इथं. त्यानंतर थोडा गरम मसाला टाकलेला आहे मी, आपला घरचा मसाला आहे तो, आणि थोडी कोथिंबीर. तर चला हे पण छान मस्त असं परतून घेऊया आपण. हे असं मस्तपैकी परतून झाल्यावर आपल्याला इथं वास तर किती घमघमाट वास सुटलेला आहे. तर इथं शिमला मिरचीची चटणी लालवाली आपल्याला इथं टाकायची आहे. त्याने आहे ना तरण खूप छान येतं. तेल जरी आपण कमी टाकलं ना तरीसुद्धा या चटणीमुळे खूप मस्त असं लाल चटक भाजी आपली मस्त दिसते आणि तर्रीसुद्धा खूप छान येते. तर चला मी इथं एक शिमला मिरची मस्त उभे काप करून घेतले, ती इथं टाकलेली आहे. त्यानंतर गाजर पण अर्धा मस्तपैकी उभा काप केलेला आहे, तो सुद्धा मी इथं टाकलेला आहे. त्यानंतर मी पनीर टाकलेलं आहे एक वाटीभर, उभेच काप केलेले आहे ते पण. इतकी मस्त भन्नाट बनते ना ही भाजी, खूपच छान लागते. तुम्ही सुक्की बनवून लहान पोरांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा मिस्टर कुठं ड्युटीला जात असेल त्यांना सुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता. ही भाजी अजिबात खराब होत नाही आणि खूपच छान लागते आणि खूपच मस्त लागते. गार झाल्यावर सुद्धा छान लागते. तर चला मी इथं आहे ना मिक्सरचं भांडं धुवून मस्तपैकी पाणी इथं टाकलेलं आहे. जास्त पाणी नाही टाकलेलं आहे कारण की मला सुद्धा सुकीच बनवायची आहे. जास्त ओलसर नाही आणि जास्त सुके नाही अशी मला ही भाजी बनवायची आहे. तर चला चवीनुसार मी इथं मीठ पण टाकलेलं आहे आणि खूपच भाजी आपली रंगात आलेली दिसते. बघा आता वरून मस्त भरपूर अशी कोथिंबीर मी इथं टाकलेली आहे. तर चला मस्तपैकी असं मिक्स करून घेऊया. मी शॉर्ट व्हिडिओ पण तुम्हाला टाकलेला आहे. तर चला मी आता 5 मिनिटासाठी झाकण ठेवते. आता बघू आपली भाजी झाली की नाही. इथं आहे ना मी मटर पनीर मिक्स मसाला आहे, हा खूप मस्त मसाला असतो, याची टेस्ट खूप भारी येते. तर मी कधीही पनीर मटरची भाजी बनवली किंवा पनीर शिमला मिरचीची भाजी बनवली तर हाच मसाला वापरते. तर याला आपण नुसतं मटर पनीर बनवलं ना तर 1 कप दुधामध्ये मिक्स करून सुद्धा आपण टाकू शकतो. पण मी इथं आहे ना मिक्स भाजी बनवली आहे, त्यामुळे मी सुक्का मसाला टाकला आहे इथं, दुधामध्ये नाही टाकला. तरीसुद्धा ही भाजी खूप मस्त लागते आणि खूपच टेस्टी लागते. तर चला भाजी आपली खूप मस्त झालेली आहे. तर अशा प्रकारे मी ही भाजी बनवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला लाईक कमेंट करून नक्की कळवा. तर चला भाजी मस्त आपली आता इथं उकडून गेलेली आहे.
आणि मी या भाजीसोबत आहे ना फुलका बनवणार आहे, चपात्या नाही बनवणार आहे, फुलके बनवणार आहे मी. फुलक्यांसोबत मस्त असे कडक थोडेसे चटकलेले फुलके बनवले ना तर ही भाजी खूप मस्त लागते. तर मी तशा प्रकारेच फुलके बनवणार आहे. तर बघा आपली भाजी इथं झालेली आहे. मी आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. बघा खूपच छान भाजी आपली इथं चला आता मी एका बाउलमध्ये भाजी काढून प्लेटमध्ये मस्तपैकी ठेवून दिलेली. आता मी इथे एक फुलके करून घेते. बघा फुलक्यांचा माझा झाला पचका, म्हणजे ते ना असं पूर्णपणे जसे फुगता ना तसे फुगतच नाही आहे, कारण की गॅस खूपच कमी चालू आहे माझ्यावाला, काय अटकून गेलेलं आहे गॅसमध्ये. तर आहे ना बघा माझ्या फुलक्यांचा कसा पचका झाला, फुलतच नाही आहे ते. तरीसुद्धा मी मस्तपैकी असे हे फुलके इथं बनवून घेतलेले आणि मस्त असे खरपूस शेकले ना तर खूप छान मस्त असे चटकलेले फुलके आहे ना खूपच मस्त लागतात हे असे सुके भाजीसोबत. तर चला अशा प्रकारे मी इथं 2 ते 3 फुलके बनवून ताट रेडी केलेलं आहे. चला तर मग आता मस्तपैकी सर्व करूया. हा पण एक फुलका मी इथं आता बनवून घेतला आहे.